सर्वप्रथम शेतकरी बांधवांना बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. सध्या महाराष्ट्रामध्ये काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात विविध जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस झाला. या पावसात सोयाबीन आणि इतर पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. हातातोंडाशी आलेला घास या नैसर्गिक पावसाने हिरावून घेतला. त्यात शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती मदती. या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री तसेच मुख्यमंत्री यांनी आश्वासन दिलेलं आहे की शेतकऱ्यांना पंचनामे झाल्यानंतर तातडीने या ठिकाणी मदत मिळणार. तर आता प्रतीक्षा आहे ती शेतकऱ्यांना अनुदान मिळण्याची. आता मेन विषयाकडे येऊया आपण. नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सातव्या हप्त्याचं काय झालं, तो हप्ता मिळणार आहे किंवा नाही, याच्याबद्दल आपण आता माहिती जाणून घेणार आहोत. पीएम किसान योजनेचा जो विसावा हप्ता आहे तो पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आला. आपल्या महाराष्ट्र राज्यातील तब्बल शहाण्णव लाख शेतकरी या योजनेसाठी पात्र झाले होते. त्यांना प्रत्येकी दोन हजार रुपयाचा विसावा हप्ता हा भेटलेला आहे. शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती की विसावा हप्ता आल्यानंतर काही दिवसानंतर आम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा मिळ हप्ता मिळेल, पण अद्याप भेटला नाही. माहिती मिळालेली आहे की कृषी विभागामार्फत की पीएम किसान योजनेचा जो डेटा आहे तो राज्य सरकारने मागवला आहे आणि त्या डेटाच्या आधारे नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सातव्या हप्त्याबाबत प्रक्रिया सुरू असल्याची माहिती आता सध्या मिळत आहे. म्हणजे शेतकऱ्यांना अजून काही दिवस वाट पाहावं लागणार आहे. शेतकरी बांधवांनो, आतापर्यंत नमो शेतकरी महासन्मान निधीचे सहा हप्ते हे शेतकऱ्यांना भेटलेले आहेत. आता प्रतीक्षा आहे ती सातव्या हप्त्याची. सातवा हप्ता केव्हा मिळेल? ज्यावेळेस महाराष्ट्र शासनाचा एक महत्त्वपूर्ण जी आर येईल आणि त्या जी आरमध्ये स्पष्टपणे सांगण्यात येईल की ही ही रक्कम सातव्या हप्त्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. काही दिवसानंतर एक तारीख ठरवली जाते आणि त्या तारखेप्रमाणे जे पात्र शेतकरी आहेत त्यांना हा लाभ दिला जातो. आता पीएम किसान योजनेचे जे लाभार्थी आहेत विसाव्या हप्त्यासाठी शहाण्णव लाख आहेत, तेवढे शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सातव्या हप्त्यासाठी आता पात्र राहणार आहेत.
तर आता प्रतीक्षा आहे ती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची. आणखीन काही दिवस शेतकऱ्यांना आता वाट पाहावं लागणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत.